नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. अखेर महायुती सरकारचा शपथविधी समारंभ झाला, बिना विघ्न पार पडला. शेवटच्या क्षणी एकनाथ शिंदे घराबाहेर निघाले म्हणून भाजपची इज्जत वाचली, पण म्हणून भाजप पुढचे प्रॉब्लेम्स संपलेले नाहीत. प्रॉब्लेम आता सुरू झाले आहेत. आता सरकार तर झालं, तिघांचं सरकार झालं, आता मंत्रिमंडळ तयार करायचं आहे, त्यांना खाती वाटायची आहे आणि हे सर्व 6-7 दिवसात करायचं आहे. उद्यापासून 3 दिवस विधानसभेचं विशेष अधिवेशन सुरू झालं आहे, सुरू होत आहे. त्यात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी होईल. 9 डिसेंबरला विधानसभा अध्यक्षाची निवड आहे, त्यात राहुल नार्वेकरांना पक्क केलं जाईल असं दिसतं. आणि पुढं नागपूर अधिवेशन आहे. नागपूर अधिवेशन 16 डिसेंबर पासून आहे. 16 डिसेंबर पासून ते काय फार छोटेखानी राहील बहुतेक. नागपूरला पूर्ण पूर्ण 5 आठवड्याचं अधिवेशन झालं पाहिजे नागपूरला, असे विरोधी पक्ष म्हणजे एकेकाळी भाजपच मागणी करायचा, पण आता ते नागपुरात हे अधिवेशन किती दिवसाचं घेतात ते पाहायचं आपण. वाटत नाही की 10 दिवसाच्या पुढे, 10 दिवसाच्या आता संप गुंडाळतील. 16 डिसेंबर पासून नागपूर अधिवेशन घमासान होणार आहे. 16च्या आधी फडणवीसांना मंत्रिपद वाटायची आहेत, खाती वाटप करायचं आहे आणि हे काम सोपं नाही. म्हणजे आधीच एकनाथ शिंदेंनी गृह मंत्रालय मागून भाजपचं टेन्शन वाढवलं आहे, पण भाजप होम मिनिस्ट्री द्यायला तयार नाही, सोडायला तयार नाही. त्या भाजपने नवीन माहिती अशी आहे की भाजपने एकनाथ शिंदेंना 3 पर्याय दिले आहेत. ही 3 खाती घ्या, 3 पैकी कोणतीही एक खातं घ्या, महसूल, जलसंपदा आणि सार्वजनिक बांधकाम, अशी 3 खाती दिली आहेत. या तिघांपैकी एक तुम्ही कुठलेही घ्या, अशी ऑफर एकनाथ शिंदेंना देण्यात आली आहे, अशी आतली माहिती आहे. आता एकनाथ शिंदे त्यासाठी तयार होतात का म्हणजे हाही प्रश्न आहे. कारण ही खाती, यातलं महसूल खातं चांगलं आहे, जलसंपदाही चांगलं, बांधकामही चांगलं आहे. सार्वजनिक बांधकाम आधी होतं एकनाथ शिंदेकडे जेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात होते, पण आता एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री झाले आहेत, सध्याचे उपमुख्यमंत्री झाले आहेत. त्यामुळे आता शिंदे तयार होतील काय? कारण मीडियाने आणि एकूणच म्हणजे मीडियाने होम मिनिस्ट्रीचा एवढा हा विषय एवढा गाजवला आहे, वाजवला आहे की शिंदेनी मागितलं की नाही हाही प्रॉब्लेम आहे. पण ते होम मिनिस्ट्रीसाठी शिंदे सेना जी आहे, शिंदेचे आमदार अतिशय आग्रही आहेत की साहेबांना पक्क चांगलं खातं मिळालं पाहिजे, मलाईची खाते. आता खाते वाटप मध्ये देवेंद्र फडणवीस यांचा कसं लागणार आहे? तर फडणवीसांनी तयारी केली असेल, पण ते काम फार, ऑपरेशन फार अवघड आहे, अवघड जागेचं दुखणं आहे ते. म्हणजे एकूण आपल्याकडे मंत्रिमंडळात जास्तीत जास्त 43 मंत्री आपण घेऊ शकतो. महाराष्ट्र मंत्रिमंडळात 43 मंत्री आपण घेऊ शकतो, पण तेवढं कधी कोणी घेत नाही. समजा 40-38 मध्ये संपवतात, 2-3 मंत्रिपद रिकामी ठेवतात, वेळेवर कोणाला ऍडजस्ट करायचं झालं तर आता हे समजा 43 घ्यायचे ठरवले आपण, 43 मंत्रिपद आहेत आणि हे जे महायुतीचं सरकार आहे याच्यामध्ये सत्तेमध्ये किती आमदार आहेत? सत्तेमध्ये 232 आमदार आहेत. याच्या आधी कोणत्याही सरकारला एवढं प्रचंड पाशवी राक्षसी बहुमत नव्हतं, त्यामुळे त्यांचा मंत्रिमंडळ खाते वाटपाचा विषय तेवढा फारसा ताणला जायचा नाही. मग इथे 232 आमदार आहेत, ठीक आहे, त्यातले नवे चेहरे काही असतील, परंतु बाकी सर्व खोड आहेत एकसे एक. म्हणजे 232 आमदार आहेत आणि खाती फक्त हे मंत्रिपद फक्त 43 आहेत, ती कशी वाटायची? ते वाटणं अवघडच आहे. म्हणजे जवळजवळ 199 आमदार असे राहतील ज्यांना काहीच मिळणार नाही, मंत्रिपद मिळणार नाही. त्यामुळे त्यांना इकडे महामंडळ द्यावे लागतील किंवा काय ते ऍडजस्ट केलं जाईल त्यांना, त्यांची सोय लावली जाईल, ती गोष्ट वेगळं आहे. परंतु ते सर्व करावं लागणार आहे, सर्वांची सोय करावं लागणार आहे. ते हिवाळी अधिवेशन आधी करावं लागणार आहे, कारण 16 डिसेंबर पासून अधिवेशन आहे. अधिवेशन म्हटल्यावर मग सभागृहात सर्व मंत्री संत्री उभे राहतील. विरोधी पक्ष सध्या कमकुवत आहे, दुबळा आहे, त्यामुळे तसा त्रास नाही. पण जे कोणी आमदार 50-50 एक आमदार आहेत विरोधी, पण एकसे एक तयार आहेत, त्यामुळे सरकारला तसं सोपं नाही, पण तिथेही कसरत आहेच. आता एक शिवसेनेला किती खाती मिळतात म्हणजे शिंदे सेनेला, तोही विषय आहे. भाजप समजा 12 खाती आपल्याकडे ठेवेल असं दिसतंय, 12 मंत्रीपद. शिंदे सेनेला 10 दिली जातील आणि इकडे अजितदादांना 8 एक दिले जातील. प्रश्न <clears throat> अजितदादांना अर्थ खातं दिल्यानंतर फायनान्स, होम मिनिस्ट्री देवेंद्र ठेवतील आणि पुढं त्यामुळेच एकनाथ शिंदे महत्वाचं खातं मागू शकतात. आणि ते महत्वाचं खातं म्हणजे होम मिनिस्ट्रीच आहे सध्या, ते देणार नाही असं स्पष्ट झाल्यानंतरही एकनाथ शिंदे दबलेले नाहीत. म्हणजे त्यांची गेल्या 2 दिवसातली बॉडी लँग्वेज पहा तुम्ही, म्हणजे आधीच्या सरकारमध्ये फडणवीस आणि एक शिंदे यांचं ट्युनिंग जमलेलं दिसत होतं, हसत खेळत म्हणजे एक रॅपोर्ट दिसत होता. आज तो गायब आहे. म्हणजे जे भाजप ठाकरे सरकारमध्ये उद्धव ठाकरेंची माणसं ज्या पद्धतीने भाजपला त्रास द्यायचे, कड्या करायचे, तर तसलं वातावरण आता पुन्हा उभं राहू शकतं. संजय राऊतांनी तीच भीती व्यक्त केली की हे जे लोक आहेत, म्हणजे शिंदे सेना, ती शिंदे सेना फडणवीसांना काम करू देईल का? काम करू दिलं पाहिजे, काम करू दिलं नाही तर मग फार अवघड परिस्थिती होईल. त्यातूनच मग गृहकलह हा येतोय का? अर्थात देवेंद्र फडणवीस हे मुत्सद्दी आहेत, मुरलेले आहेत. कुणाला कसं समजवायचं, कुणाची शांती कशी करायची हे फडणवीसांना अतिशय उत्तमपणे जमते. आपल्या या उपजत गुणाचा देवेंद्र फडणवीस कसा उपयोग करतात आणि अंतर्गत विरोधकांना, अंतर्गत आणि बाहेरच्या, कारण यावेळेला बाहेरचा त्रास नाही आहे, घरातच भांडणं आहे, घरातच प्रॉब्लेम आहे. तर घरातला हा गृहकलह, होम मिनिस्ट्री देवेंद्र कसं सोडवतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष राहील. तुम्हाला काय वाटते? फडणवीसांना टेन्शन नाही का? टेन्शन वाढतंय का त्यांचं की गृहशांती होईल? कॉमेंट करा. नमस्कार.